नमस्कार, मी सौ रुचिरा संजय गोवेकर. माझं वय आहे 55 वर्षे. मी पराग विद्यालय भांडूप, मुंबई येथे गेली 35 वर्ष सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. प्राथमिक विभागाची शिक्षिका असल्यामुळे माझ्याकडे वयोगट 6 ते 10 या वयोगटातील विद्यार्थी असतात आणि या मुलांवर संस्कार घडवणं, त्यांच्या मनाला चांगलं वळण लावणं यासाठी मी सातत्याने श्री मनाचे श्लोकांचा वापर करत आलेले आहे. आज मी आपल्यासमोर 7वा श्लोक श्री मनाचे श्लोकातील सादर करीत आहे. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला आपल्या मनाला छान विचारांची, छान बोलण्याची सवय लागावी यासाठी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. मनाने नेहमीच श्रेष्ठ, धीर गंभीर आणि जीवाला आधार देणारं असं राहावं. मनातून जे बोलणं आहे, आपण जे बोलतो ते कधीही नीच, इतरांना दुखवणारं, नीच म्हणजे वाईट, इतरांना दुखवणारं, त्यांना शोषणारं असं नसावं. नेहमी स्वतः विनम्रतेनं वागावं आणि बोलावं. मनाने सर्व लोकांशी सौहार्दाने, प्रेमाने आणि शांतपणे वागावं. वाचा म्हणजेच बोलणे. शब्द हे एका धारदार शस्त्राप्रमाणे असतात. एखाद्याला आपण शारीरिक मार दिला तर काही कालांतराने तो माणूस तो विसरतो, परंतु शब्दाचा मार मात्र जिव्हारी लागतो. धारदार दुखवणारे शब्द मनाला यातना देतात. मी स्वतः या छोट्या छोट्या बालदोस्तांमध्ये वावरत असते आणि औपचारिक शिक्षणाला सुरुवात होण्याचा हा काळ असल्याकारणाने पालकही खूप मोठ्या संख्येने आमच्या संपर्कात असतात.
या काळामध्ये पालक खूप उत्साही आणि अपेक्षांनी भरलेले असतात. अशावेळी या पालकांशी बोलताना आम्हालाही धीरगंभीर आणि त्यांना आधार वाटणारे शब्द वापरूनच बोलावं लागतं. कधीकधी माणूस म्हणून माझाही तोल जातो आणि मग कधीतरी त्यांना दुखावणारे शब्द तोंडून निघून जातात. मग शांतपणे विचार केल्यावर माझी चूक माझ्या लक्षात येते आणि मग पुन्हा दोन पावलं मागे जाऊन क्षमा मागून आपण जे बोललो आहे त्यामागची भूमिका त्या पालकांना, त्या व्यक्तीला स्पष्ट करून सांगितली की त्या व्यक्तीच्या मनातूनही ती त्या गोष्टीची जी धार असते, त्यांना बोचणारी जी धार असते ती नक्कीच कमी होते आणि मग ते माझ्या मताचा विचार करू लागतात की माझ्या वर्ग शिक्षकांनी, माझ्या शिक्षकांनी हे माझ्या पाल्यासाठी, माझ्या विद्यार्थ्यासाठीच सांगितलेलं आहे, त्याच्यावर संस्कार होण्यासाठी, त्याचं भलं होण्यासाठीच हे बोललेलं आहे, हे त्यांनाही पटतं. पण तरीही शब्दांचा वापर हा नेहमीच विचारपूर्वक करणं अतिशय आवश्यक आहे. समर्थ रामदास स्वामींनी अगदी नेमक्या शब्दात आपल्या मनाला आवर कसा घालावा हे सांगितलेलं आहे आणि आज त्यामुळेच हजारो वर्षानंतरही त्यांनी लिहिलेले मनाचे श्लोक 205 श्लोक आहेत आणि या श्लोकांचा आपल्या मनाच्या विकारावरती विजय मिळवण्यासाठी खरंच खूप मोठा त्याचा आपल्याला लाभ करून घेता येतो. सन्माननीय अनुराधाताई, आपला हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम माझ्या मनाला तो खूपच भावला. आमची शाळा ही श्लोक पाठांतर स्पर्धेसाठी खूप प्रयत्नशील असते. मुलांचे आमच्या अगदी 100पर्यंत श्लोक पाठ आहेत, पण मनाला समजणारे विविध छोटे अनुभव आणि अर्थासहित आपण जे इतर मुलं आणि पालकांच्या सोबत विशद केलेले आहे त्याला तोड नाही. आपल्या या शुभकार्यात माझाही हा खारीचा वाटा. धन्यवाद.